नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत आणि त्यामध्ये आर्थिक घडामोडी बघत आहोत. त्यामधला आज आपला तिसरा पार्ट आहे, जो शेवटचा पार्ट आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि देवा जाधवर सरांची जो इयरबुक आलेला आहे त्याची पण मी सिरीज स्टार्ट केलेली आहे. ऑलरेडी दोन लेक्चर आलेले आहेत. एक हजार प्रश्नसंच सरांनी त्याच्यात जे दिलेले आहेत त्याच्यावर दोन व्हिडिओ आलेले आहेत, तर तुम्ही ते पण स्टार्ट करा बघायला. ठीक आहे, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजची पहिली न्यूज काय आहे तर सुरुवात <clears throat> सॉरी इलेक्टोरल बॉन्ड. इलेक्टोरल बॉन्डची सुरुवात झाली दोन हजार अठराला. न्यूजमध्ये काय आहे तर पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस चोवीसला सर्वोच्च न्यायालयाने ही योजना रद्द केली. म्हणून लक्षात ठेवा, सुरुवात दोन हजार अठराची आहे आणि रद्द केली पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. राजकीय पक्षांना देण्यात येणाऱ्या निधीत पारदर्शकता यावी या उद्देशाने केंद्र सरकारने ही योजना चालू केली होती. यामध्ये सर्वसामान्य व्यक्ती, कॉर्पोरेट कंपन्या आणि संस्था बॉन्ड घेऊन राजकीय पक्षांना निधी देऊ शकतात असे नमूद केले होते. भारतीय स्टेट बँकेच्या एकोणतीस शाखांना इलेक्टोरल बॉन्ड विक्रीची परवानगी दिली होती. महत्त्वाची बाब म्हणजे ही देणगी दिल्यानंतर देणगीदाराचे नाव गुप्त ठेवले जात होते. अतिशय मनमानी, सरळ सरळ, घटनाबाह्य व नागरिकांच्या माहितीच्या अधिकाराचे उल्लंघन करणारी ही योजना असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. पुढची न्यूज बघा. टी प्लस शून्य प्रणाली. भांडवली बाजारात समभाग खरेदी विक्रीची व्यवहार पूर्तता एका दिवसात इन ब्रॅकेट सेटलमेंट पूर्ण करणाऱ्या नव्या टी प्लस शून्य व्यवहार प्रणालीची सुरुवात अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसपासून करण्यात आली. भांडवली बाजारात समभाग खरेदी विक्रीची व्यवहार पूर्तता एका दिवसात, हां हे महत्त्वाचं, एका दिवसात पूर्ण करणाऱ्या नव्या टी प्लस शून्य व्यवहार प्रणालीची सुरुवात अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसपासून करण्यात आली. यासाठी पात्र ठरलेल्या पंचवीस कंपन्यांची यादी मुंबई शेअर बाजाराकडून जाहीर करण्यात आली. ठीक आहे, पंचवीस कंपन्यांची यादी मुंबई शेअर बाजाराकडून जाहीर करण्यात आली. त्या कंपन्या पुढीलप्रमाणे: Ambuja cinem cement, Ashok Leyland, Bajaj auto, bank of Baroda, B P C L, Birlasoft, Cipla, Coforge, Divi's laboratories, Hindalco industries, Indian hotel, J S W steel, L I C housing finance, L T I mind Mindtree Mindtree, M R F, Nestle India, N M D C, oil and natural gas corporation, Petronet L N G, Samvardhana Motherson international, state bank, Tata communications, Trent, union bank of India, Vedanta या कंपन्यांचा निवडक पंचवीस पात्र समभागांमध्ये समावेश के समावेश आहे. या नवीन प्रणालीमुळे इन ब्रॅकेट टी प्लस शून्य खरेदी विक्रीचा विक्रीची एका दिवसातच व्यवहार पूर्तता सेटलमेंट होणार आहे. पूर्वी ती व्यवहार पूर्तता दुसऱ्या दिवशी पूर्ण होत असे.
R B I at the rate ninety years किंवा नव्वद वर्षे. भारतीय रिझर्व्ह बँकेने एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नव्वदाव्या वर्षात पदार्पण केले. नव्वद रुपयांचे नाणे. रिझर्व्ह बँकेला नव्वद वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त जारी केलेल्या विशेष नाणे हे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध चांदीचे बनवले असून ते चाळीस ग्रॅम वजनाचे आहे. आर बी आयच्या नऊ दशकांचा इतिहास आणि बँकेची कामगिरी याचे ते प्रतीक आहे. ठीक आहे. <clears throat> एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नव्वद वर्षात पदार्पण केलं आर बी आयने. त्यानिमित्त नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध चांदीचे नाणे बनवले आहेत. ते चाळीस ग्रॅम वजनाचे आहे. ठीक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आर बी आयच्या नव्वदावा वर्धापन दिन मुंबई येथे पार पडला. R B I R B I कायदा एकोणीसशे चौतीसचा आहे. स्थापना एक एप्रिल एकोणावीसशे पस्तीस. आर बी आय कायदा एकोणीसशे चौतीस, स्थापना एक एप्रिल एकोणावीसशे पस्तीस. मुख्यालय कुठे आहे? मुंबईला आहे. रचना काय? एक गव्हर्नर, चार डेप्युटी गव्हर्नर, अर्थ खाते, दोन प्रतिनिधी, सहकार नियुक्त दहा संचालक यांच्यासोबत मुंबई, कोलकाता, दिल्ली, चेन्नई येथील स्थानिक संस्थांचा प्रत्येकी एक प्रतिनिधी असे मनुष्यबळ मदतीस असते. देशभरात एकूण एकतीस ठिकाणी शाखा आहेत. आर बी आय अधिकारी प्रशिक्षण महाविद्यालय पुणे, मुंबई, चेन्नई. महाराष्ट्रात दोन आहे, पुणे, मुंबई आणि एक चेन्नई. ठीक आहे. आर बी आय अधिकारी प्रशिक्षण महाविद्यालय मुंबई, पुणे, चेन्नई. आता पुढे बघूया. गोल्डमॅन सॅक्स अहवाल. अहवाल प्रसिद्ध मे दोन हजार चोवीस. अहवालातील ठळक मुद्दे पुढीलप्रमाणे. भारताच्या सेवा क्षेत्रातून निर्यात केलेल्या अठरा वर्षात दुपटीहून अधिक वाढ वाढली आहे. भारताच्या सेवा क्षेत्रातून निर्यात गेल्या वा वाक्य पुन्हा वाचते. भारताच्या सेवा क्षेत्रातून निर्यात गेल्या अठरा वर्षात दुपटीहून अधिक वाढली आहे. सेवा क्षेत्रातून निर्यात दोन हजार तीसपर्यंत ऐंशी अब्ज डॉलरवर पोहोच पोहोचले पोहोचेल. भारताची सेवा क्षेत्राची निर्यात दोन हजार तेवीसमध्ये तीनशे चाळीस अब्ज डॉलर नोंदवली गेली होती. जागतिक व्यापारात भारताच्या सेवा क्षेत्राच्या निर सेवा क्षेत्राची निर्यातीचा वाटा दोन हजार पाच ते दोन हजार तेवीस या काळात दोन टक्क्यांवरून चार पॉईंट सहा टक्क्यांवर पोहोचला. देशाची वस्तू निर्यात एक टक्क्यांवरून एक पॉईंट आठ टक्क्यांपर्यंत वाढू शकली. भारताची चालू खात्यावरील तूट दोन हजार तीसपर्यंत जी डी पीच्या एक पॉईंट एक टक् एक पॉईंट एक टक्क्यांवर स सीमित राहण्याचा अंदाज आहे. देशातील संगणकीय आणि माहिती तंत्रज्ञान सेवा निर्यातीचे केंद्र बंगळुरू आहे. तिथे मोठ्या प्रमाणात कुशल मनुष्यबळाची टंचाई जाणवत आहे. गोल्डमॅन सॅक्स अमेरिकन बहुराष्ट्रीय गुंतवणूक बँक आणि वित्तीय सेवा कंपनी आहे. अमेरिकन बहुराष्ट्रीय गुंतवणूक बँक आणि वित्तीय सेवा कंपनी आहे.
स्थापना अठराशे एकोणसत्तर, मुख्यालय मॅनहॅटन, न्यूयॉर्क, अमेरिका. ठीक आहे. आता आर बी आयकडून केंद्र सरकारला लाभांश, महत्त्वाची न्यूज आहे. आर बी आय संचालक मंडळ बैठक बावीस मे दोन हजार चोवीस. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी केंद्र सरकारला केंद्र सरकारला दोन पॉईंट अकरा लाख कोटी रुपयांचा म्हणजे दोन लाख दहा हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा लाभांश रिझर्व्ह बँकेने जाहीर केला आहे. आजवरचा आजवरच्या इतिहासातील हा विक्रमी लाभांश आहे. गेल्या वर्षी दोन हजार बावीस तेवीसमध्ये ही रक्कम सत्याऐंशी हजार चारशे सोळा कोटी रुपये होती. विमल जालान समितीच्या शिफारसींनुसार हा लाभांश देत असल्याचे बँकेच्या संचालक मंडळा मंडळाने म्हटले आहे. नफ्यातून मिळालेल्या उत्पन्नाचा भागधारकांना देण्यात येणारा वाटा म्हणजे लाभांश. केंद्र सरकारची मध्यवर्ती बँक आर बी आय उत आपल्या उत्पन्नाचा वाटा सरकारला दरवर्षी देते. केंद्र सरकारला होणारे फायदे: आर्थिक तूट कमी करण्यास मदत, नवीन योजनांवर खर्च करण्यास मदत, महसूल संकलनातील कमतरता भरून काढण्याची संधी मिळेल, लोककल्याणकारी योजनांसाठी निधी उभारणे. ठीक आहे. पुढे द्वैमार्ष आर बी आय द्वैमासिक पतधोरण. सात जून दोन हजार चोवीस रोजी रिझर्व्ह बँकेने पहिले द्वैमासिक पतधोरण जाहीर केले. त्याच्यातले ठळक मुद्दे: रेपो दर सहा पॉईंट पाच टक्क्यांवर स्थिर. सलग आठव्यांदा रेपो दर सहा पॉईंट पाच टक्क्यांवर स्थिर ठेवण्यात आला आहे. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये रेपो दरात शेवटची वाढ करण्यात आली होती. महागाई कमी करण्यासाठी अनुकूल पतधोरणावर भर. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीससाठी जी डी पी वाढीचा अंदाज सात टक्क्यांवरून सात पॉईंट दोन टक्के. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीससाठी महागाईचा अंदाज चार पॉईंट पाच टक्क्यांवर कायम. अन्नधान्यांची महागाई अद्याप अद्यापही चिंतेची बाब. चालू खात्यातील तूट नियंत्रणात राहण्याची अपेक्षा आहे. परकीय चलन साठा एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सहाशे एक्कावन्न पॉईंट पाच अब्ज डॉलरच्या नव्या उच्चांकावर. मोठ्या ठेवींसाठी मर्यादा दोन कोटींवरून तीन कोटींवर. परकीय चलन व्यवस्थापन कायदा फेमा अंतर्गत निर्यात आणि आयातीचे नियम सुधारण्याचे सुतोवाच. डिजिटल डिजिटल आर्थिक व्यवहारांमधील धोके कमी करण्यासाठी डिजिटल पेमेंट्स इंटेलिजंट प्लॅटफॉर्म स्थापन. FASTag U P I lite wallet N C M सीमध्ये पैसे पुन्हा उभार भरण्याच्या पेमेंटचा ई मॅन्डेटमध्ये समावेश. रेपो दर म्हणजे काय? वाणिज्यिक बँकांना आपल्या पतसंबंधी प्रासंगिक गरजा पूर्ण करण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून वेळोवेळी कर्ज घ्यावे लागते. या कर्जावर रिझर्व्ह बँकेकडून आकारला जाणारा दर म्हणजे रेपो दर. या दरात वाढ झाल्यास बँकांनाही कर्जावरील व्याजदरात वाढ करावी लागते आणि त्याचा परिणाम एकूणच अर्थव्यवस्थेवर होतो. पुढे सेमीकंडक्टर युनिटला मंजुरी.
गुजरातमधील सानंद येथे सेमीकंडक्टर युनिट स्थापन करण्याच्या केन्स सेमिकॉन प्रायव्हेट लिमिटेडच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. आतापर्यंत मंजूर झालेले सेमीकंडक्टर युनिट बघा, गुजरातमध्ये चार आहेत, सानंदमध्ये तीन आणि ढोलेरामध्ये एक, म्हणजे गुजरातमध्ये चार आणि आसाममध्ये एक मोरीगाव येथे. ठीक आहे, तरी वाचून घेऊ. Sanand Gujarat Micron Technology, Dholera Gujarat Tata Electronics, Morigaon Assam Tata Electronics, Sanand Gujarat C G Power आणि सानंद गुजरात केन्स सेमिकॉन. ठीक आहे, पुढे बारा औद्योगिक स्मार्ट शहरांना मान्यता, ऑगस्ट दोन हजार चोवीसला घोषणा. विकसित भारत मोहिमेअंतर्गत वैश्विक पुरवठा साखळीमध्ये भारताचे स्थान बळकट करण्यासाठी राष्ट्रीय औद्योगिक पट्टा विकास प्रकल्पाअंतर्गत देशभरात बारा औद्योगिक स्मार्ट शहरे विकसित केली जाणार आहे. पुन्हा सांगते, बारा औद्योगिक स्मार्ट शहरांना मान्यता, ऑगस्ट दोन हजार चोवीसला घोषणा. विकसित भारत मोहिमेअंतर्गत वैश्विक पुरवठा साखळीमध्ये भारताचे स्थान बळकट करण्यासाठी राष्ट्रीय औद्योगिक पट्टा विकास प्रकल्पाअंतर्गत देशभरात बारा औद्योगिक स्मार्ट शहरे विकसित केली जाणार आहेत. एकूण खर्च अपेक्षित अठ्ठावीस हजार सहाशे दोन कोटी, प्रत्यक्ष रोजगार निर <clears throat> प्रत्यक्ष रोजगार निर्मिती दहा लाख, अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती तीस लाख. औद्योगिक स्मार्ट शहर राज्य खुरपिया उत्तराखंड. आता कोणत्या राज्यात कोणतं शहर आहे हे जोड्या जुळवासाठी नीट लक्षात ठेवा. खुरपिया उत्तराखंड, राजपुरा पटियाला पंजाब, आग्रा उत्तर प्रदेश, प्रयागराज उत्तर प्रदेश, गया बिहार, दिल्ली महाराष्ट्र, जोधपूर पाली राजस्थान, कोपर्ती आंध्र प्रदेश, ओरवाकल आंध्र प्रदेश, जहीराबाद तेलंगणा, पलक्कड केरळ. बारावं अद्याप झा जाहीर झालेलं नाही. याच्यात आहे ना खुरपिया एक लक्षात ठेवावं लागेल, जे लक्षात ठेवावे लागतील तेच सांगते कारण बाकीचे नावावरून आपल्याला माहिती होऊन जातं. खुरपिया उत्तराखंडमध्ये आहे, लक्षात राहतं. नंतर कोफर्ती आणि ओरवाकल हे आंध्र प्रदेशमध्ये आहे, हे लक्षात ठेवावं लागेल. आणि पलक जहीराबाद हे तेलंगणामध्ये आहे. ठीक आहे, हे कसं जहीराबाद जहीराबाद तेल तेल कसं झालंय, तेलाचं खूप वेळ राहिलंय म्हणजे तेलाचं जहर झालंय, जहर असं लक्षात ठेवा, विष झालंय, जहर झालंय म्हणजे कसं लक्षात ठेवायचं, तेलाचं तसं काही होत नाही पण मग तरी आपल्याला ट्रिकसाठी लक्षात ठेवा, तेलंगणा जहीराबाद. नंतर कोपर्ती आणि ओरवाकल आंध्र प्रदेश लक्षात ठेवा आणि खुरपिया उत्तराखंड लक्षात ठेवा. ठीक आहे, अशाने सगळे मग लक्षात राहून जातात, बाकीचे तर नावावरून लगेच क्लिक होऊन जातं. दिघी औद्योगिक स्मार्ट शहर, एकूण क्षेत्रफळ सहा हजार छप्पन्न एकर, एकूण अपेक्षित खर्च पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये, गुंतवणूक अपेक्षित अडतीस हजार कोटी रुपये, रोजगार निर्मिती अपेक्षित एक लाख चौदा हजार एकशे त्र्याऐंशी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेंद्रा बिडकिंग औद्योगिक पार्कनंतर राज्यात उभारला जाणार जात असलेला हा दुसरा महत्त्वाचा प्रकल्प आहे. दिघी हे ठिकाण रायगड जिल्ह्यात आहे. देशात यापूर्वी आठ औद्योगिक स्मार्ट सिटी उभारणीचे काम चालू आहे. आठ औद्योगिक स्मार्ट सिटी आणि बारा काय बघितले आपण? स्मार्ट शहरं. बारा औद्योगिक स्मार्ट शहरं, त्याच्यातलं बारा अद्याप अजून जाहीर केलेलं नाही आहे. आणि आठ औद्योगिक स्मार्ट सिटी हे पण जोड्या लावासाठी नीट लक्षात ठेवा. छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र, धोलेरा गुजरात गुजरात विक्रम उद्योगपुरी मध्य प्रदेश, कृष्णपट्टम पट्टणम आंध्र प्रदेश, नांगल चौधरी हरियाणा, तुमकूर कर्नाटक, दादरी उत्तर प्रदेश, ग्रेट नोएडा उत्तर प्रदेश. ठीक आहे. आता पुढे व्हिजन फॉर विकसित भारत <coughs> दस्तावेज. विकसित राष्ट्र होण्यासाठी भारताला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत तीस ट्रिलियन तीस लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था बनण्याचा आणि दरडोई उत्पन्न अठरा हजार डॉलर करण्याचा प्रयत्न करण्याची गरज आहे, असे नीती आयोगाने व्हिजन फॉर विकसित भारत दस्तऐवजात म्हटले. जी डी पीला आजच्या तीन पॉईंट छत्तीस ट्रिलियन डॉलरवर वरून नऊ पट आणि वार्षिक दरडोई उत्पन्न आजच्या दोन हजार तीनशे ब्याण्णव डॉलरवरून आठ पटीने वाढवावे लागेल. माध्यम उत्पन्नातून उच्च उत्पन्न पातळीपर्यंत जाण्यासाठी वीस ते तीस वर्षे सात ते आठ टक्क्यांच्या सातत्यपूर्ण विकासाची गरज. दोन हजार सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्याच्या शतकपूर्तीपर्यंत भारतात उच्च उत्पन्न असलेला देश बनण्याची क्षमता. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत मध्ये स्वातंत्र्याच्या शतकपूर्तीपर्यंत भारतात उच्च उत्पन्न असलेला देश बनण्याची क्षमता. उत्पादन आणि वाहतूक क्षेत्राची क्षमता वाढ, ग्रामीण आणि शहरी उत्पन्नातील तफावत करून काढण्याचे देशापुढे आव्हान. देशातील कृषी कामगारांचे औद्योगिक मनुष्यबळात रूपांतर करण्यासाठी आणि भारताला जागतिक उत्पादन आणि सेवा केंद्र बन बनविण्यासाठी उद्योगांची स्पर्धात्मकता सुधारणे तितकेच आवश्यक आहे. नीती आयोगाची नववी गव्हर्निंग काउन्सिल बैठक जुलै दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीची थीम विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस. एन डी बीचा नवीन सदस्य देश अल्जेरिया. एक बघा फक्त, नीती आयोगाची नववी गव्हर्निंग काउन्सिल बैठक जुलै दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीची थीम काय होती? विकसित Bharat two thousand forty seven. N D बीचा नवीन सदस्य देश अल्जेरिया, नीट लक्षात ठेवा. न्यू डेव्हलपमेंट बँक नवीन सदस्य देश अल्जेरिया सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये. एन डी बीचा अल्जेरिया दहावा सदस्य देश ठरला. एन डी बी स्थापना दोन हजार पंधरा, मुख्यालय शांघाय चीन, सदस्य देश दहा, पूर्वीचे नाव ब्रिक्स डेव्हलपमेंट बँक, संस्थापक देश ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका.
सॉरी, हे तुम्हाला दिसलं नाही मी जे बोलली ते पुन्हा रिपीट करते. एन डी बीची स्थापना दोन हजार पंधराला, मुख्यालय शांघाय, चीन. सदस्य देश दहा आहेत. पूर्वीचे नाव ब्रिक्स डेव्हलपमेंट बँक आणि संस्थापक देश ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्या इकॉनॉमिक किंवा आर्थिक घडामोडी पण आज पूर्ण होत आहेत. म्हणजे सत्तरावी जी चालू घडामोडीची आवृत्ती होती त्याच्यातलं हे सगळंच कंप्लीट झालं आहे. चर्चित व्यक्ती, महत्त्वाचे पुरस्कार, राष्ट्रीय घडामोडी, नंतर आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, क्रीडा घडामोडी, विज्ञान तंत्रज्ञान घडामोडी, पर्यावरण घडामोडी, आर्थिक घडामोडी, निधन वार्ता, नंतर शंभर सराव प्रश्न स्पष्टीकरणासह चालू घडामोडी, एम सी क्यू तीनशे सराव प्रश्न, हे सगळं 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 कंप्लीट झालं आहे एका सिरीजमध्ये. ठीक आहे, आणि मी प्लेलिस्ट व्यवस्थित बनवली आहे, तिकडे जा, व्यवस्थित सगळं बघा. आणि राहिलं फक्त काय परीक्षेला जाता जाता, ते पण थोड्या दोन तीन व्हिडिओ आलेले आहेत परीक्षेला जाता जाता, पण आधीमध्ये मी बनवून टाकण्याचा प्रयत्न करत जाईल. पण सगळी आपली सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती ही समाप्त होते याची मी आज घोषणा करते. ठीक आहे, धन्यवाद.